केले मी तर पाणी बघायला चला का घर बी लांब नाही, इथंच आहे घर.
आम्हाला करून खाल्ल्याशिवाय इथं मार्ग नाही. पाणी येळ येळ जर
खरं तर बघू दे तर.
तुमच्या सगळ्यांचं म्हणणं घेतो, थांबा, हे लिहून उद्या तुम्ही सगळ्याचं म्हणणं घेतो.
बसायचं म्हणलं तर कसं बरं? नाही नाही साहेब, ऐका की साहेब, तुमचं काम आहे
सगळ्या ऐका की सगळ्या सगळं
हो का आम्हाला बाहेर आम्हाला काय हो का आम्हाला काय शेती पिकवायची नाही, काय नाही, आम्हाला फक्त दोन
तिथपर्यंत पोचवायचं. आम्हाला येतंय का तिथपर्यंत जाता?
बरोबर आहे.
बॅलर वापरायला नको का?
आज पाईपलाईन नाही झाली तर हो का आम्ही सगळे लेकरा बाळा सहित तिथं रस्त्यावर जाणार आहे. मग तुम्ही ठरवायचं काय करायचं.
काय म्हणलं तुम्ही? लिहिलं का सरपंच काय म्हणलं ते?
नाही विचारले असतं. हा.
हां, सरपंचाने सांगितलं
गप्प बसा, काय बोलू दे की साहेब आले ती म्हणलं नको हे बोलायला.
न्यायालयीन वाद असल्याने मी काय निर्णय घेणार, मी निर्णय घेऊ शकत नाही.
त्या दिवशी पाणी सुटलं तर आली आम्हाला भात द्या म्हणून.
नाही, सरपंच न्यायालयीन वाद मध्ये बाकीची कामं कशी केली? आमचं ती म्हणणं आहे ना सरपंचांना.
अरे बाकीचा वाद आहे का?
हा, मग तिथं
ते वाद ते आपले
थांबा, ह्यांचा होऊन दे की आपलं लेटर करून
वाद नाही, नाही वाद
कुठं वाद आहे तर?
देऊ की आपण.
अहो इकडं मग
कुठं आहे?
हा मग
151 एक.
मग ती कामं कशी बाकी झाली?
वाद आहेत का कुठं बाकीच्या ठिकाणी?
मग काय आहे तर 51 19 मध्ये तुम्ही कामं केली का नाही?
कुठं वाद आहे तो? कुठं वाद आहे मला सांग की.
शेड मारलं नाही का तुम्ही? आता वादग्रस्त आहे, शेड कसं झालं?
कुणी आता ते आता मारले का?
कधी मारलंय?
मग
कधी मारलंय तर?
हां, लिहिलं.
मला सांग एक की बाबा आम्ही बिन का वादाचं कुठलं काम केलं नाही.
मग आम्ही कागद
तू जिथं वाद
अहो तिकडं
धावतोय ना, निकाल
नाही तिथं,
मंदिराकडे बी अन्नाच हे
लागलाय म्हणून. बरं, आम्ही कागद
अरे
आहे, वाद आहे.
धावतोय.
जिथं वाद नसतो कुठं मंदिराकडे वाद आहे? कुणाचा वाद आहे?
मग काय दोन्हीकडे वाद आहे, 151
कुठल्या मंदिराकडे?
भैया, 2
अहो
119.
मिनिट थांबा, आपल्याला लिहायचं कळणार
अरे नाही बाबा,
तसं कसं नाही? मग
नाही.
हा
आम्ही कागद आम्ही
मला
तिकडे काम होते ते इकडे का होत नाही ते?
निकाल ऐका, आमचं मन ऐका, आम्ही निकाल धावतोय का नाही?
अरे ऐकून घे तो, मी काय म्हणतोय की
हो, थांबा की.
आम्ही निकाल धावल्यावर काय हरकत आहे तुम्हाला?
गावात कुठं कुणाचा वाद आहे का?
भैया,
आम्हीच म्हणणार आता वाद आहे.
कुठं वाद आहे गावात?
जिथं तुम्ही काम चालू करता तिथं वाद आहे.
तुमचं नाव
तुम्ही म्हणा, तुम्ही
मग अनिल वसंत
सांगा तुमचं.
म्हणा की आम्हाला काय घेणं
पवार,
सदर वेळी थांबा की सदर वेळी श्री तुमचं नाव सांगा.
गावात कुठं वादच नाही ना गावात.
अनिल वसंत पवार,
गावात वाद असल्यावर
हा,
अनिल वसंत पवार.
वाद नसेल तिथं आम्ही करणारच आहे की आमचं काय
अनिल वसंत पवार यांनी
आपण
पदार्थ नाही
कुठले
गाव तुम्ही बॉडी तुम्ही काय माहिती ती खरं कुठं?
आम्हाला. हा मग
बरं, आज कागद धावतोय नाही तुम्हाला?
कुठले कुठले डॉक्युमेंट
पण
इतके दिवस
कागद वाद आहे, मला सांगा.
गावात वाद आहेत का कुठं?
अहो पण वाद इथं नाही ना, कोण म्हणतो का? ही कागद बघा, तहसीलदारची ऑर्डर आहे का नाही?
कुठं वाद आहे? आता ते सांगतात त्या वाद आहे, तुम्ही म्हणताय वाद नाही, म्हणजे आम्ही
तसं का तुम्ही त्यांचं ऐकताय का?
अहो आता ही चालूची ऑर्डर असताना तुम्ही वाद
कोणाचं खरं धरायचं? बा आम्हाला
थांबा की यांनी,
म्हणताय म्हणजे आता ही ऑर्डर आहे की
लेखी सगळं ही का हो तुमचं काय असेल ते कागद गोळा करा
ओ थांबा की, यांनी 28/11 किती आहे?
आता
ए पवार ते काय
दोघांची
चालू ऑर्डर
म्हणतात?
तुम्ही चालू करा की
बी या.
28/11
पाईपलाईन, काय होत यांना?
कागद आहे की ऑर्डर काढलेलीच कागद आहे ती
हो
हा
ना आता.
काय काय
कुठे बरं मग?
28/11
तुम्ही चालू करा, काय तुम्हाला हरकत आहे?
यांनी 2 मिनिट भैया, यांनी
आता दोन्ही ऑर्डर आहे त्या.
तुम्ही राहत्या लोकसंख्येचं बघा ना, एक जणाचा ऐकताय बे.
माननीय
हा
आम्हाला बघा कागद आहे ते आम्ही बोलतोय तुम्हाला आता
सुरेश शेजूळ
मग चालूचा कागद धावतोय की आम्ही.
दोघांची कागद बोलतोय आम्ही,
तहसीलदार
हा
कोणाची
माळशिरस, 2 मिनिट थांबव,
मग ही बघा ऑर्डर बघा.
आम्ही कोणाचंच हे करत नाही, दोघांची कागद म्हणतोय ना आम्ही.
कालवा करू नका, थांबा.
तहसीलदार माळशिरस यांचे
काय मी म्हणलंय का एकाचं कागद? दोघांचे कागद म्हणतोय मी.
आपण तुम्ही तपासणी करा खरं काय
न्यायालयातील
आम्हाला काय घेणं आहे मला सांगे.
खोटं काय.
हा मग कागद आहेत का नाही बाबा दोघांची बी?
तुम्ही तपासणी करा की बाबा खरं काय खोटं काय.
त्यांचं कागद आहे, तुमची कागद आहे ती, पण त्याचा काय तरी निर्णय लागेल ना वर.
यांचे न्यायालयातील क्रमांक क्र 2022 ऑब्लिक 2022 ऑब्लिक हक्क नोंद ऑब्लिक फेरफार चौकशी
ती होल तोडायचं भीच ते बी.
काय कुणाच्या काय दारातलं होल नाही द्यायचं इथं आणून.
ऑब्लिक SR 03 फेरफार चौकशी ऑब्लिक SR-03 oblique हे किती आहे बाबा? 24 आहे. किती आहे हे?
तेवढं 22 आहे.
ऑब्लिक 2022, दिनांक 28/11/2024 रोजीचा वादी अनिल वसंत पवार व लतेश लक्ष्मण शिंदे विरुद्ध प्रतिवादी मारुती बचाराम शिंदे यांच्यामधील महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम
हे काय कुठला नाही काढला गडे, पाणी सुद्धा देणार ते म्हणजे काय आम्ही काय हे आहे का त्या पाकिस्तानवरून आणलंय हे.
महाराष्ट्र
महसूल अधिनियम 1966 चे कलम 257 अन्वये,
कलम किती?
कलम 257 अन्वये अपील निकालपत्र आदेश खालीलप्रमाणे. हे लिहा आता, हे मंजूर करण्यात येत आहे, हे काय करण्यात येतं लिहा सांगण्यापेक्षा. 3 लिहा, हे 1 2 3 लिहा.
हे निकाल झाला चालू 7-12 पाहिजे.
आपण काय तुम्ही काय बनला आणि त्यांनी काय दाखवलं आणि सरपंच काय म्हणले, आपण पंचनाम्यात लिहा लागलोय.
चालू 7-12 जावा म्हणतात चालूला फेरफार 7-12 काय असेल.
एवढं करून मार्ग निघाला नाही, ह्याने काम अडवलं म्हणून काम बंद केलं, असं पंचनामा करा, सगळे सहाय्य करू आपण. वरिष्ठ येतील, बीडीओ येतील, तहसीलदार येतील, निर्णय घेतील.
मग आमचं पण म्हणणं आहे चालूची हात दाखवून दाखवा आणि मग तुम्ही म्हणा वाद आहे. हात दाखवून तुम्ही फिक्स झाली का मग कसं म्हणताय वाद आहे? आमचं म्हणणं आहे चालूची हात दाखवून दाखवा आणि मग तुम्ही कामं करा. तर हात दाखवून झाली का फिक्स?
ही बदल झालाय का नाही तहसीलदारांनी ह्याचा 7-12 पाहिजे चालूचा चालू लगेच.
आमचं म्हणणं आहे ती 151 इथं वाद नाही काय नाही, आमचं म्हणणं आहे तुम्ही डायरेक्ट कामं चालू करा.
कोणी काय म्हणण्याला काय किंमत नाही.
कागदोपत्री धावतो ना आम्ही,
माझ्याकडे फेरफार आहे ना त्याचा.
फेरफार रद्द केलाच आहे आदेश तो.
आदेश
नाही नाही,
आम्हाला ते सरकारच्या नोटीस कसं काय आल्या हो?
ते सरकारचं ते विचारायचं तलाट्याला का दिल्या, तहसीलदारला, मला काय करायचं.
साहेबाला विचारतोय.
हा, ते तुम्ही साहेब बघा काय असेल ते.
ती पण उत्तर करा. तहसीलच्या प्रतिनिधीने तपासणी केल्या त्या सगळे सर्व नागरिक म्हणजे 151 मध्ये येत आहेत म्हणून तसं पण उल्लेख करा त्यात.
डायरेक्ट सांगितलेलं आहे तिथं रीतसर.
नोटीस आल्या तसली गायरांची.
त्याचा पण उल्लेख करा अनिल.